श्रोते हो नमस्कार. प्राध्यापिका सुमती पवार यांचे हृदयस्पर्शी शब्द काळजाच्या पायथ्याला. अभिवाचन Umesh Shinde. काळजाच्या पायथ्याला वेदनेचा गाव आहे, सांगतीना पहा कुणीही माणूस हा साव आहे. काळजाच्या पायथ्याला वेदनेचा गाव आहे. कुढती किती ते अंतरी, पण पण मुखावरी ते हास्य आहे. कुढती किती ते अंतरी, पण पण मुखावरी ते हास्य आहे. लाचार चेहरा माणसाचा हाय, लाचार चेहरा माणसाचा हाय, नशिबी दास्य आहे. काळजाच्या पायथ्याला वेदनेचा गाव आहे. काळजाची वेदना ती हात हृदयाला घाले, काळजाची वेदना ती हात हृदयालाच घाले. कळ येते जीव घेणी मन माणसाचे सोले, कळ येते जीव घेणी मन माणसाचे सोले. काळजाच्या पायथ्याला वेदनेचा गाव आहे. झाला जरी घायाळ कोणी हसून करतो साजरे, झाला जरी घायाळ कोणी हसून करतो साजरे. दहशत आहे भोवताली घोट घेती मांजरे, त्या परी हृदयात आहे कोंडलेले ते बरे, त्या परी हृदयात आहे कोंडलेले ते बरे. उसवताच त्याच जखमा फाडून खाती मांजरे, उसवताच त्याच जखमा फाडून खाती मांजरे. शिवून घेती आत आत दाखविती ते दात हो, शिवून घेती आत आत दाखविती ते दात हो. भळभळणाऱ्या साऱ्या जखमा मखमली तयांचा पोत हो. गाठोडे ते घेऊन जाती सरणावरी ते थेट हो, गाठोडे ते घेऊन जाती सरणावरी ते थेट हो. दुःख आणि वेदनेची मानसाशी मोट हो, दुःख आणि वेदनेची मानसाशी मोट हो. खूप धन्यवाद.